पहिला दिवस आहे आज शाळेचा. पडलेला आहे. एक महिनाभर मध्ये जो पाऊस गायब झाला होता मुंबईमध्ये तो पुन्हा आलेला आहे. आता वेग एकदम कचकून एकदम असे वडे खाऊया. म्हणजे का न्यूजमध्ये एकच ऐकायला आवडायचं की जास्त पाऊस पडल्यामुळे शाळेला सुट्टी भेटते. मित्रा, शाळा खरंच गरजेची आहे आणि शाळेत जी मजा आहे ती मोठा होऊन नाही भेटत. नमस्कार मंडळी, नमस्कार. आपलं स्वागत आहे आपल्या लाडक्या चॅनलमध्ये. तर एक महिन्याच्या सुट्टीनंतर, पावसाची सुट्टी होती एक महिना, त्यानंतर पुन्हा पाऊस सुरू झाला आहे. तर तसंच आपण तर तसंच आता आपण निघालोय. बघू शकता लहान पोरांचा पण पहिला दिवस आहे आज शाळेचा. तर आज आहे सोळा जून. तर तसंच पहिला दिवस आहे आज शाळेच्या पोरांचा. तर बघू शकता सर्व छत्र्या बाहेर पडलेल्या आहेत. एक महिनाभर मध्ये जो पाऊस गायब झाला होता मुंबईमध्ये तो पुन्हा आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो की मी डायरेक्ट कॅमेराच्या ऑडिओ येणार आहे, कारण की माईक लावू शकत नाही. जो ॲडॅप्टर आहे तिकडे पाणी गेलं तर कॅमेरा आपला खराब होऊ शकतो. तर बघू शकता छत्र्या, रेनकोट सर्व बाहेर आलेले आहेत. पाऊस सुरू झालेला आहे. तर आता मस्त गरमागरम वडे खायची इच्छा आहे, तर स्वादला जाऊया आणि वडे वगैरे खाऊया. सुंदर असे वडे बनवले आहेत. किट्टूला सांगितलं होतं की बाबा वडे वगैरे बनवून ठेव, मी पोचतो ते काहीच मिनिटात. ऑफिसला घेऊन जाऊन खाऊ. मस्तपैकी श्रीकांत वगैरे असतील त्यांच्यासोबत बसू आणि मस्तपैकी एकदम कचकून एकदम असे वडे खाऊया. म्हणजे कसं टेन्शन नाही काय नाही, एकदम कचकून वडे, एकदम मस्त पाऊस पडतोय, थंडगार वातावरण. भाईला लवकर घाई आहे, जा बाबा, लय घाई आहे तुला. हायवे आहे का? कुत्र्यासारखी घाई आहे त्याला, कुत्रा मागे लागला त्याच्या. चालवतोय गाडी. आता त्या मागे गेलो असतो आपण, पण जाऊ दे. आता आपल्याला पहिला दुकानात जायचं. नाश्ता नाश्ता पॅक केलाय बघा, पण नाश्ता आणताय.
चला हो. तर आता ऑफिसला निघालो आपण मस्तपैकी. पावसाचा आनंद तर घ्यायचाच आहे, कारण की काल संध्याकाळपासून पावसाने जो जोर धरला आहे तो कंटिन्यू चालू आहे मुंबईमध्ये आणि तीन तास मुसळधार पाऊस सांगितला आहे. तर खरंच आता पडू शकतो मुसळधार पाऊस, तर बघूया. जोमात हा पाऊस वगैरे धरतो. आणि आज शाळेचा पहिला दिवस बघू शकता, सगळी लहान पोरं अशी बाहेर निघालेली आहेत. पहिला दिवस आहे शाळेचा, पहिला दिवस म्हणजे फुल जोशमध्ये असतील पोरं लहान लहान, आणि तसाच जोशमध्ये आम्ही पण आहे. आमचा वीकचा फर्स्ट डे आहे सोमवार, पण आता काय रविवारी आराम केला आहे तर सोमवारी एकदम थोडा जोश असतो, पहिला दिवस आहे. पण थोडा आळस पण असतो की बाबा रविवार आपण असं झोपून काढलेला असतो, पण आपलं तसं नाही आहे. पहिला दिवस शाळेचा आणि पाऊस म्हणजे धमाल. आता पाऊस सुरू झालाय तर शाळेतल्या पोरांना असं वाटत असेल जोरात पडू दे म्हणजे आपल्याला सुट्टी भेटेल. म्हणजे मी तरी आम्ही तरी असंच करायचो, म्हणजे पाऊस सकाळी न न्यूज बघणारे आम्ही, शाळेत जायचं असायचं ना तेव्हा मग आम्ही हे करायचो की पाऊस पडू दे पाऊस पडू दे, म्हणजे कसं शाळेला सुट्टी असेल शाळेला सुट्टी असेल. तर बघू शकता ते बघा समोर पण जात आहेत, शाळेतली पोरं आहेत ती सुद्धा जात आहेत शाळेत. आज तर पहिला दिवस आहे, पण आम्ही तर असंच करायचो विचार की बाबा पहिला दिवस आहे तर शाळेत जाऊया. नंतर मग जेव्हा पाऊस जोरात पडला की आम्ही न्यूज लावून बसायचो. लहानपणी आम्ही जे कार्टून बघायचो ती न्यूज लागायची, कारण की आपल्या न्यूजमध्ये एकच ऐकायला आवडायचं की जास्त पाऊस पडल्यामुळे शाळेला सुट्टी भेटते. म्हणजे ती खरी मजा असायची शाळेत. ते दिवस तर आठवणी राहिल्या आता, आता काय गेले ते दिवस, राहिले आता आठवणी. तर धमाल असायची शाळा म्हणजे पावसात शाळेत जाणं, मस्त तो रेनकोट घेणं. शाळेचा पहिला दिवस म्हणजे खूप मजा यायची. नवीन क्लास, नवीन बेंच, असं सर्व असायचं मस्त. नवीन पा बाजूला बसणारा मित्र, एकदम धमाल अशी शाळा असायची. तर शाळेत तर खूप धमालच यायची, म्हणजे विचारून सोय नाही. म्हणजे आम्ही मी तर शाळेत जायचो, मला तर जवळ एक धमाल असायची शाळेत की आता शाळेत गेलो, आता सहा सात तास तर आपले शाळेतच असायचे, तर एक धमाल वेगळीच यायची त्याच्यात की आता शाळेत जायचं आहे. मग त्यानंतर शाळेत गेलो, आता नवीन मित्र भेटणार, त्यांच्यासोबत गप्पा वगैरे करणार, एक नवीन फ्रेंडशिप बनते, नवीन क्लास टीचर, त्यानंतर शाळेत नंतर शाळेत येणारी मजा, मित्रमैत्रिणींसोबत केलेली मजा असते, तिची मजा असते वेगळी. म्हणजे फुल एकदम एंटरटेनमेंट, एकदम धमाल यायची. खरंच तेव्हा वाटायचं बाबा हा शाळा काय शाळा शाळा. बट जे आता हे ब्लॉग बघत असतील ना, जी लहान लहान मुलं आहेत जे माझे ब्लॉग बघतात, त्यांना एकच सांगेन, मित्रा शाळा खरंच गरजेची आहे आणि शाळेत जी मजा आहे ती मोठा होऊन नाही भेटत. कारण की शाळा शाळा आहे, शाळेत जी मजा करतो आपण ती कधीच कुठेहीच करू शकत नाही. तुला खरं सांगेन, शाळामध्ये आहेच मजा करून घे आहे, पण अभ्यास करता करता एन्जॉय करायचं पण आहे, समजलं मित्रा? कारण की हा जो लहानपण आहे ना तो आत्ताच आहे, परत येणार नाही. हा लहानपण तुला परत येणार नाही, एवढं लक्षात ठेव. कारण की मोठा झालास की जबाबदारी वाढतील, तर लहानपण तुझं एन्जॉय करून काढ. खरंच खूप मजा असते रे शाळा म्हणजे एक वेगळंच वातावरण आहे. तो नवीन युनिफॉर्म घ्यायचा, बॉटल घ्यायची, तर बॅग घ्यायची खांद्यावरती, मस्तपैकी एकदम धमाल करत जायचं, एकदम मजा असते ती. शाळा म्हणजे एक वेगळाच आनंद असतो. तो तो आनंद आहे ना, खरं आपल्याला शाळेची किंमत तेव्हा कळते ना जेव्हा आपण मोठे होतो. लहानपणी काय नसतं, मस्तपैकी शाळेत जायचं, अभ्यास करायचा, तेवढं म धमाल असते. पण आता ती खरंच आठवतं, आम्ही तेव्हा टाळायचो शाळेत जायला, पण खरं शाळेत जाय जाऊन जी मजा यायची ना ती कुठेच नाही आहे. लहानपणाची खरी मजा ही शाळेत सुद्धा आहे. शाळेत गेल्यावरती खरं खरंच धमाल येते. तर खरंच मस्तपैकी शाळेत जा, धमाल करा, मजा करा, नवीन नवीन आठवणी बनवा. आणि आठवणी बनवलात ना तर खूप काय आहे शाळेत शिकण्याला शिकायला. नवे मित्र असतात, नवे स्वप्न असतात आपले त्याच्यात, मला हे बनायचं आहे, मला ते बनायचं आहे. तर शाळेच्या टायमाला आपलं मन थोडं वेगळंच चंचल असतं. आता तिकडे बघू शकता लहान पोरगा आणि तिची आई आहे, कसं हात पकडून जातं. खरंच मला तेव्हा आठवायचं की माझी आजी, आई आहे आजी, ती मला सोडायला यायची शाळेत. जेव्हा मी असा एवढा लहान होतो तर ती यायची, मम्मी पप्पा नाही यायचे, तीच यायची, मला आठवण आहे. भल जरी माझी शाळा असे दोन मिनिटावर असायची ना, मी खेळायला संध्याकाळी तिकडेच जायचो, पण शाळेत सोडायला आजी यायची. एक ती आठवण होती शाळेची, आणि शाळेची खरंच ती मस्त एक आठवण राहिली माझी, म्हणजे मी ती कधीच विसर विसरणार नाही. आणि माझ्या शाळेचे रिपोर्ट कार्ड घ्यायला मी कधीच पप्पांना घेऊन गेलो नाही, कारण की मला भीती वाटायची, कारण की माझे मार्क्स थोडे कमी यायचे. तर तेव्हा मी बाबांनाच घेऊन जायचो, जे माझे आजोबा होते.
त्या आता आमच्या हृदयात आहेत. त्यांनी कधी मार्क्स बघून ओरडले नाही, ते फक्त एवढंच बोलायचे, हा ठीक आहे चालेल, तू तुझा प्रयत्न कर, होईल तुझ्याकडनं. तर खरंच शाळे शाळेमध्ये आठ गेलेल्या आठवणी माझ्याकडे अजूनही आहेत आणि आयुष्यभर राहणार आहेत, कारण की ती मजाच वेगळी होती शाळेच्या आठवणी. तर खूप आठवण तर येते शाळेची, ते दिवसच वेगळे होते. सकाळी गेल्या गेल्या प्रार्थनासाठी लाईनीत उभे राहायचं तिकडे शाळेत, त्यानंतर प्रार्थना झाली की पहिला लेक्चर, मग ती होणारी रिसेस. मग आमच्या शाळेत आमच्या शाळेचा टायमिंग नऊ ते तीन होता, तर त्याच्यामुळे आम्हाला जेवण पण असायचं. तर जे जेवण असायचं मग ते जेवणाची ब्रेक, कधी कधी तर आम्ही जेवण बंक करून खेळायलाच बसायचो. म्हणजे आम्हाला चाळीस चाळीस मिनिटाचा ब्रेक असायचा, तर आम्ही त्याच्या चाळीस मिनिटात फक्त खेळायचो. म्हणजे एवढी धमाल करायचो, जेवण जेवण विसरून. आणि मग त्यानंतर परत आपलं शाळेत जायचं. मग शाळा सुटली की आमचा नाश्ता असायचा शाळेतर्फे, म्हणजे शाळे शाळेचा नाश्ता असायचा. मग परत एक तासाने तयार वगैरे व्हायचो आणि त्यानंतर मग क्लास असायचा, शाळेचा क्लास वगैरे असायचा. मग नंतर क्लासला गेलो की क्लासवर यायचो सहा साडेसहापर्यंत यायचो, सातपर्यंत आलो की मग शाळेचा का होमवर्क असेल तो करायचा किंवा क्लासचा का होमवर्क असेल तो करायचा. म्हणजे अख्खा दिवस अभ्यास, खेळ, मस्ती करण्यात जायचा. तर ना ती आठवण म्हणजे आठवण तर राहणारच आहे. जसं मी आहे ना आज असं डिसाईड केला नव्हता की आज शाळेच्याबद्दल बोलेन, पण जेव्हा शाळेच्या पोरांना बघितलं ना तेव्हा खरंच असं वाटलं मला की बाबा बोलावं आणि मन मोकळं करावं शाळेच्या पोरां शाळेच्या आठवणी आठवणी बोलून. तर खरंच आज जरा मस्त वाटतं एकदम. तर माझ्या चेहऱ्यावरती स्माईल बघू शकताय बघा, लहान पोरं बघा शाळेत निघाले. तर ना खरंच असं मस्त वाटतं एकदम शाळेतल्या पोरांना आता बघून. हा बाबा शाळेत जात आहे, धमाल मस्ती सर्व चालू आहे. खरंच एक वेगळीच आठवण आहे ती शाळेत.
तर मित्रांनो, शाळेत जा आणि खरंच धमाल करा. ही हा जो टाईम आहे ना तो परत येणार नाही आहे. वाटतं आपल्याला की हा बाबा सकाळी उठायला लागतं लवकर, मग शाळेत जा, मग क्लासला जा, अरे धमाल असते धमाल. जर तुम्ही एन्जॉय केला तर खरंच धमाल येणार त्याला, कारण की मोठे झाले की जबाबदारी आहेत आणि त्यानंतर सर्व तुमचं चेंज होणार आहे. तर तुम्हाला मी आता दाखवतोय बघा, लहान पोरं सर्व इथे उभी आहेत शाळेत जाण्यासाठी. हे बघा, म्हणजे आजूबाजूलाच आहे. हे बघा, दोन्ही साईडला शाळेची पोरंच आहेत. हे बघा, पहिला दिवस शाळेचा, बघू शकता केवढा आनंद आहे पोरांच्या याच्यावर. बघा, कमरेत हात टाकून रेनकोट घालून लहान लहान पोरं किती गोड दिसतात त्याच्यात. तर खरंच धमाल येते शाळेत जायचं म्हणजे. आता आपण पोचलोय, गाडी लावूया. तर कसा वाटला व्लॉग सांगा तुम्ही नक्कीच. तर मला तर खूप धमाल आली. माझे माझ्या मनातलं मी मोकळं केलं, मला खरंच बरं वाटतंय. तर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला भेटूया आता अजून एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून, बाय बाय.